नमस्कार, जय मराठी, जय महाराष्ट्र मित्रांनो. मी हितेश साळवी, मराठी एकीकरण समिती महाराष्ट्र राज्य, उत्तर मुंबई अध्यक्ष. मित्रांनो, काल परवापासून आपण एक विषय सातत्याने ऐकतोय, सर्वत्र ऐकतोय, टीव्हीवरती, वर्तमानपत्रांमध्ये, सोशल मीडियावरती आणि इतर माध्यमांमध्ये. तो विषय असा आहे की येत्या शैक्षणिक वर्षात आपल्या सर्वांना इयत्ता पहिलीपासून मराठीसोबत हिंदी हा विषय अनिवार्य पद्धतीने शिकावा लागणार आहे. म्हणजे तुमच्यावरती ते जबरदस्तीने लादला जाणार आहे. तर मुळात याची गरज काय हेच आम्हाला कळत नाही. एक मराठी भाषिक म्हणून, एक महाराष्ट्राचा एक मराठी नागरिक म्हणून आम्हाला हे कळत नाही आहे की तुम्ही 5-6 महिन्यापूर्वीच मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिलात, मग तुमचे प्रयत्न असे असायला हवे ते केंद्र शासनाचे, राज्य शासनाचे प्रयत्न अशा प्रकारे असायला पाहिजे होते की मराठी भाषेचा योग्य सन्मान कसा होईल, तिचा वापर कसा वाढेल, तिची महती जास्तीत जास्त लोकांपर्यंत कशी पोचेल, तिला तुम्ही सर्व प्रकारे कशा प्रकारे मदत करू शकता जेणेकरून ती मराठी भाषा वाढेल, वृद्धिंगत होईल. पण असे न करता समजा केंद्र शासन आणि महाराष्ट्र राज्याचं राज्य शासन समजा त्या मराठी भाषेची गळचेपी करत असतील, तिचे पाय खाली खेचत असतील, तर मराठी माणसाने, मराठी भाषिक व्यक्तीने किती काळ ते सहन करायचं? केंद्र शासनाने आणि मराठी भाषेचा असा अपमान करणं त्वरित थांबवावं. आमची त्यांना कळकळीची नम्र विनंती आहे की तुम्ही पहिलीपासून लहान मुलांना हिंदीची सक्ती का करता? तो विषय ऐच्छिक आहे ना, 5वी 6वीपासून आपण तो आपल्या अभ्यासक्रमांमध्ये आहे तो हिंदी विषय, पण ते तुम्ही त्याची सक्ती करू नका. कारण एक ते वय अशा प्रकारे असतं की लहान मुलांना आपल्या मातृभाषेतून शिक्षण मिळतं ते सर्वोत्तम असतं. आणि हा फक्त ही एक ऐकीव गोष्ट नाही आहे, तर ती शास्त्रानुसार सिद्धसुद्धा झालेली आहे की मातृभाषेतून शिक्षण सर्वोत्तम कशा प्रकारे आणि त्याचा उपयोग, त्याचा फायदा मुलांना त्यांच्या शैक्षणिक आणि सर्वांगीण विकासात कशा प्रकारे होतो. या गोष्टी सर्वश्रुत असताना सुद्धा तुम्ही मराठी भाषेच्या व्यतिरिक्त तुम्ही हिंदी भाषाही थोपवायला निघाला असाल तर हे एकतर चुकीचं धोरण आहे. राज्य शासनाने आणि केंद्र शासनाने यावर, तसेच मराठी भाषा विभागाने सुद्धा यावरती, शिक्षण विभागाने सुद्धा यावरती पुन्हा एकदा विचार करावा. या मागच्या खूप साऱ्या गोष्टी आहेत जेणेकरून आत्ता आपल्याला त्या गोष्टी कळत नसतील किंवा आपल्याला त्याचं गांभीर्य कळत नसेल मराठी माणसाला, पण मराठी माणसाने ह्या गोष्टी लक्षात घेतलं पाहिजे. ही फक्त हिंदी भाषा शिकवणं हे एक फक्त समोरचा एक तुम्हाला देखावा आहे, पण याच्या मागे खूप मोठं षडयंत्र आहे. ते षडयंत्र काय आहे ते मी तुम्हाला आज सांगणार आहे. याच्यामध्ये हळूहळू काय होणार आहे की CBSE, ICSE board तर आपल्या माती आधीच मारलेले आहेत.
या केंद्र शासनाची आणि राज्य शासनाची एवढी हिंमत नाही आहे की ते CBSE किंवा ICSE माध्यमात जाऊन तिथे तुम्हाला पहिलीपासून हिंदी भाषेची सक्ती करतील. त्यांना माहिती आहे की मराठी माणूस शांत आहे, मराठी माणूस काही बोलत नाही आहे, तर फक्त मराठी भाषेच्या मराठी माध्यमाच्या ज्या शाळा आहेत तिथे पहिलीपासून या गोष्टीची सक्ती करू शकतो आपण आणि त्याला मराठी माणूस विरोध करणार नाही. पण हे चुकीचं आहे. हे राज्य शासनाचं आणि केंद्र शासनाने हे ध्यानात घ्यावं की मराठी माणूस जोपर्यंत शांत आहे तोपर्यंत शांत आहे, पण जो समजा तो पेटून उठला तर संयुक्त महाराष्ट्रासारखं दुसरं आंदोलन उभं राहायला वेळ लागणार नाही. आणि ही आता काळाची गरज हळूहळू व्हायला लागली आहे, हे शासनाने लक्षात घेतलं पाहिजे. मराठी माणसाचा तुम्ही संयमाचा अंत पाहू नका. काही मुद्दे आहेत जे आपण त्याच्यावर चर्चा करणार आहोत. दुसरा मुद्दा असा आहे की समजा हिंदी भाषा तुम्ही अनिवार्य केलीत तर याच्यावरचा तुम्ही अभ्यास केला आहे का की मुलांवरती किती अभ्यासाचा ताण येणार आहे? आधीच आपल्याकडे मराठी भाषा आहे, त्या बालमनात त्यांच्यावरती मराठी भाषेचे संस्कार होत असताना ते हळूहळू हळूहळू त्या टप्प्याटप्प्यातून पुढे जात असतात, पहिलीपासून दुसरीपासून. अचानक तुम्ही पहिलीपासून त्यांना हिंदी शिकवायला सुरुवात करणार तर त्यांचा जो बालमनावर जे परिणाम होणार त्यांचा किती गोंधळ होणार आहे, या गोष्टीवरती शासनाने अभ्यास केला आहे का? त्यांच्या समितीचा काय निष्कर्ष आहे? त्यांनी जी सुकाणू समिती गठीत केली होती तर त्यांनी जो निष्कर्ष दिला तो खरंच तुम्हाला पटतोय का? मुलांना तुम्ही लहान वयात मराठी शिकवताय, इंग्रजी शिकवताय, हिंदी शिकवताय, त्यांना त्यांच्या भाषेत शिकू द्या ना, त्यांचा तो हक्क आहे. एक आपलं महाराष्ट्र राज्य हे भाषिक आणि प्रांतिक अस्मितेवरती निर्माण झालेलं आहे आणि त्यानुसारच मराठी ही महाराष्ट्राची अधिकृत भाषा म्हणून निर्माण झालेली आहे. आज तुम्ही बघताय अनेक राजकीय नेते ज्यांना ह्या गोष्टीमध्ये म्हणजे त्यात आमदार आहेत, खासदार आहेत, मंत्री आहेत, केंद्रीय मंत्री सुद्धा आहेत की जे गरळ ओकतात की हिंदी राष्ट्रभाषा आहे. पण मुळात तुम्ही कायदेशीर अभ्यास केला असता तर तुम्हाला ही गोष्ट माहीत असते की भारतीय संघराज्याला कोणतीही राष्ट्रीय भाषा नाही आहे, राष्ट्रभाषा नाहीच आहे, हिंदी राष्ट्रभाषा नाहीच आहे. ज्या 22 अधिकृत भाषा आहेत त्या सर्वांना समान दर्जा दिलेला आहे. तमिळ, तेलुगू, कन्नड, मल्याळम, ओडिया या ज्या इतर भाषा आहेत 22 त्यांना समान दर्जा दिलेला आहे. त्याच्यापैकीच एक हिंदी ही भाषा आहे, पण तिचा राष्ट्रभाषा म्हणून कुठेही उल्लेख केलेला नाही आहे. आणि तशा प्रकारच्या अफवा कोणत्याही राजकीय नेत्याने, राजकीय पक्षांनी, राजकीय कार्यकर्त्यांनी कुठेही उठवू नयेत. मराठी ही आमची महाराष्ट्राची अधिकृत भाषा आहे आणि आम्ही त्या भाषेवरतीच ठाम आहोत आणि त्याच भाषेतून शिक्षणाचा आमचा अधिकार आहे, आमचा हक्क आहे, तो आमचा हक्क तुम्ही मारू नका. तुम्ही आता जो घाट घातला आहात की हिंदी भाषा पहिलीपासून अनिवार्य करणार, त्यासाठी तुम्ही काय करणार आहात? तुम्ही काय उत्तर भारतातून शिक्षक आणणार आहात का? आणि ते पुन्हा तुम्ही आमच्या माथी मारणार, त्यांना पगार कोण देणार? तो सुद्धा महाराष्ट्राच्याच तिजोरीतून निघणार आहे आणि त्याला कर रुपये पैसा कोण भरतोय? तर मराठी माणूस. म्हणजे मराठी माणसाने कर रूपी पैसा सुद्धा भरायचा आणि त्या आमचे DTE झालेले शिक्षक, अधिकृत जे शिक्षक आहेत, ज्यांची शैक्षणिक पात्रता आहे, तिथे तुम्ही शिक्षकांची नवीन भरती करत नाही आहात आणि अशा ठिकाणी तुम्ही उत्तर भारतातून किंवा जे अमराठी लोक आहेत त्यांना आणून तुम्ही मराठी शाळांमध्ये टाकणार. हे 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 खूप मोठं षडयंत्र आहे आणि हे न समजण्या इतका मराठी माणूस मूर्ख नाही आहे. शासनाने हे प्रकार त्वरित थांबवावेत. आपल्याला हल्लीच मराठी भाषेला अधिकृत भाषेचा दर्जा मिळाला आहे, अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आहे, तर त्यानुसार तुम्ही प्रयत्न करा. मराठी मुलांना तुम्ही रोजगारासाठी प्रवृत्त करा, स्वयंरोजगारासाठी तुम्ही त्यांना शिक्षण द्या. तुम्ही पहिलीपासून ज्या शिक्षण हिंदी भाषे अनिवार्य करताय त्याची मुळात काही एक गरज नाही आहे. त्याच्या बदल्यात तुम्ही मराठी मुलांना, लहान मुलांना पहिलीपासून हळूहळू तुम्ही संगणक शिकवू शकता, बरोबर? तुम्ही व्यवसाय शिकवू शकता त्यांना. नवनवीन तंत्रज्ञान येतं, AI येते, आर्टिफिशियल इंटेलिजन्स आहे, खूप सारे मशीन लर्निंग आहे, सायन्समध्ये खूप साऱ्या नवनवीन गोष्टी येतात, त्या तुम्ही हळूहळू मुलांना शिकवा. STEM जी टेक्नॉलॉजी आहे, सायन्स टेक, तर त्यानुसार तुम्ही मुलांना शिक्षण द्या. तुम्ही ज्या भाषेची महाराष्ट्रात मराठी माणसाला गरजच नाही आहे ती भाषा तुम्ही आमच्यामध्ये का थोपवताय? तुम्ही इंग्रजी शिकवा ना परिपूर्णरित्या, पहिलीपासून तुम्ही इंग्रजी शिकवा. मराठी आणि इंग्रजी या दोन भाषा मराठी तरुणांना रोजगारासाठी, व्यवसायासाठी अतिशय पुरेशा आहेत. त्यांना त्या व्यतिरिक्त दुसरी भाषा शिकण्याची कोणतीच गरज नाही आहे. तुम्ही हे प्रकार केंद्र शासनाने आणि राज्य शासनाने थांबवावेत आणि मराठी माणसांनी सुद्धा हा जो षडयंत्र आहे, हे मोठा खूप मोठा डाव आहे, तर तो सुद्धा त्यांनी ओळखून घ्यावा. याच्यामध्ये काय होत आहे की हळूहळू हळूहळू मग हिंदी भाषा सगळीकडे हळूहळू ती अंगीकृत केली जाणार आणि मग आपल्या हातातून हे राज्य निसटून जाणार आहे. हे मराठी माणसांनी लक्षात घ्यावं. खूप साऱ्या गोष्टी आहेत. आता वेळ अशी आली की आपल्याला गाफील राहून चालणार नाही आहे, कारण हळूहळू हळूहळू आपण काही कालांपासून बघतोय, निवडणुका झाल्यानंतर नवीन सरकार आल्यापासून खूप साऱ्या गोष्टी बदलत चालल्या आहेत. याच्यामध्ये काय होतं आहे की मराठी माणसाला आणि मराठी भाषेला गृहीत धरलं जात आहे आणि इथले राजकीय पक्षांनी सुद्धा, ठराविक राजकीय पक्ष आहेत की ते मराठीची भूमिका सातत्याने मांडत असतात, तर आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत. पण जे सत्ताधारी पक्ष आहेत त्यांनी ह्या गोष्टी कुठेतरी थांबवायला हव्यात. त्यांनी या गोष्टी बंद केल्या पाहिजेत की मराठी माणसाला आणि मराठी भाषेला मोठं कसं करता येईल हे न करता तुम्ही मराठी माणसाला आणि मराठी भाषेला कुठेतरी खाली खेचत असाल तर ते मराठी माणूस कधीही सहन करणार नाही. आणि मराठी माणसाच्या संयमाचा तुम्ही अंत पाहू नका, कारण तो पेटून उठला तर पुन्हा संयुक्त महाराष्ट्रासारखं आंदोलन उभारायला वेळ लागणार नाही. या गोष्टी तुम्ही लक्षात घ्या. हिंदी भाषा आहे तर ती ऐच्छिक ठेवा, तीसुद्धा पाचवी सहावीपासून सुद्धा ठेवण्याची गरज नाही, दहावीच्या नंतरसुद्धा ठेवला तरीसुद्धा चालेल. पण मराठी तरुणांना, मराठी मुलांना, मराठी विद्यार्थ्यांना पहिलीपासून हिंदी भाषेची सक्ती केंद्र शासनाने आणि महाराष्ट्र राज्य शासनाने करू नये, हीच आमची मुख्यमंत्र्यांना, माननीय पंतप्रधानांना, उपमुख्यमंत्री असतील, शिक्षण विभाग असतील, सर्वांना आमची नम्र विनंती आहे की त्यांनी त्वरित यावरती विचार करावा आणि येत्या 2 महिन्यात पुन्हा आता महिना दीड महिन्यात शाळा सुरू होतील, तर हा निर्णय त्वरित तुम्ही रद्द करावा. नाहीतर हा निर्णयाप्रती तुम्ही ठाम असाल तर मराठी माणूससुद्धा आपल्या भाषेप्रती ठाम आहे आणि तो येत्या काळात त्याला जे काही करायचं आहे तर तो मराठी भाषेच्या बचावासाठी, मराठी भाषेच्या संरक्षणासाठी त्या त्या गोष्टी करणारच आहे. एवढंच आम्ही सांगू इच्छितो. धन्यवाद. जय मराठी, जय महाराष्ट्र.